एक निसर्ग कन्या, नितांत सौंदर्यानं नटलेली, दर सात वर्षांनी फुलणारी, सारं जंगल आणि परिसर रंगेबिरंगी करून टाकणारी, गर्द फिकट निळ्या रंगाची वनौषधीचा खजिना असलेली कारवी वनस्पती गगनबावडा तालुक्यातील अणदूर धुंदवडे मार्गावरील डोंगरात बहरली आहे. निसर्गाचा हा आविष्कार पाहण्याची संधी या निमित्तानं निसर्गप्रेमी आणि पर्यटकांना उपलब्ध झाली आहे. वर्षातून एकदाच फुलणारी वनस्पती म्हणजे कारवी वनस्पती. प्रत्येक वर्षी पावसाच्या आगमनानंतर ही वनस्पती हिरवीगार होते. पावसाळ्यानंतर पानं गळून वाळलेली खोडं शिल्लक राहतात. अशा प्रकारे सात वर्ष हाच क्रम चालतो आणि आठव्या वर्षी ही झाडं जांभळ्या फुलांनी बहरतात. बिया जमिनीवर पडतात आणि झाड मात्र मरून जातं. बिया वंशवेल वाढवतात. झुडूप प्रकारातील हे झाड जमिनीपासून पाच ते पंधरा फुटापर्यंत वाढतं. खोड चिवट, दणकट आणि पानं हिरवीगार मध्यम आकाराची असतात. ज्या वर्षी ही झाडं फुलांनी बहरतात त्या वर्षी तिथल्या निसर्गाचा शृंगार काही न्याराच भासतो. फुलपाखरं आणि मधमाशाही तिथं रुंजी घालतात. खोडांचा उपयोग शेतकरी छप्पर आणि कुडाच्या भिंतींसाठी करतात. या वनस्पतीची खोडाची साल वेदनाहारक असून मुरड्यावर शेकण्यास आणि लाळ ग्रंथीच्या दाहयुक्त सुजेवर बाहेरून लावण्यास या झाडाची साल उपयुक्त असते. फुलांनी जखम लवकर भरून येते. ताजी पानं शक्तिवर्धक आणि ज्वरनाशक म्हणून वापरतात, पण त्यामुळं पोटात आग होते आणि उलट्या होतात. पानांच्या अर्काचा उपयोग पोटविकारावर होतो. फुलांपासून तयार होणारा मध बहुउपयोगी असतो. त्याचा उपयोग रक्तवृद्धीसाठी होतो. मुळांवर काही परजीवी वनस्पतीही वाढतात. त्या आवश्यक असणारे अन्नद्रव्य शोषून घेतात. अशा प्रकारच्या बहुउपयोगी कारवीच्या जीवनातील हा सुंदर क्षण पर्यावरणप्रेमी आणि निसर्गप्रेमींसाठीही आनंद उत्सवच ठरणार आहे.